सगळ्यांना इलेक्ट्रिक मीडियाच्या सगळ्या पत्रकारांना या ठिकाणी जय महाराष्ट्र काल सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तेथील आमदार महेंद्र थोरवे यांनी जी स्टेटमेंट दिली त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की ठाकरे गट आमचे बदनामी करते म्हणून तर या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला सर्वसामान्य जनतेला महेंद्र चोरवे हे चांगल्या प्रकारे परिचित आहे काल त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ती दोन माणसं माझे कार्यकर्ते ते दोन जे कार्यकर्ते त्यांच्यामधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव सांगतात ते की शिवा भाई यांनी ते मारहाण केली सुपर कार्यकर्ता प्रसाद सावंत यांच्यामध्ये तीन चार आरोपी आणि ह्याच्यावरती कर्जत खोपोली नेरळ या विधानसभेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे गुन्हे असे त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी सांगितलं सगळ्या टी व्ही चॅनलला की ते आमचे कार्यकर्ते आहेत म्हणून असे कितीतरी पगारी कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये या तालुक्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही आहे जी दडपशाही आहे ठोकशाही आहे ती सर्वच तालुक्यातील सगळ्याच सर्वसामान्य जनतेला ते परिचित आहे त्यामुळे ठाकरे गटाने कुठली बदनामी केली हे सांगण्याची त्या ठिकाणी गरजच नाही आहे कारण जे आहे ते सगळं तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला ती गोष्ट परिचित आहे त्यासाठीच आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी बोलवलं आहे तुमच्याकडून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही पण व्हिडिओ झाला त्याच्यानंतर त्यांनी जे सांग बदनामी केली जे त्याच्याबद्दल त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आम्ही बोलवले आणि त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे की आज जो कार्यकर्ता त्यांनी सांगितला तो कार्यकर्ता आहे का पगारी त्यांचा गार्ड आहे हे सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्यात लोकांना या ठिकाणी माहिती आहे तुम्ही तालुक्यातले सगळेच पत्रकार या ठिकाणी आहात प्रसाद सावंतवरती जो हल्ला झाला त्या हल्लांमध्ये तीन नंबरचा हात शिवाबाई आहे कर्जत असेल नेरळ असेल पपोली असेल या सर्वच ठिकाणी त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे या सर्वच कुंडली याच्यामध्ये आहे त्या ठिकाणी आहे या ठिकाणी त्या प्रसाद सावंत याच्यामध्ये तो तीन नंबरचा आरोप आहे शिवाजी गोविंद सोनावणी राणा पिंपळवली आणि याच्यानंतर त्याच्यावरती नेरळ असेल पपोली असेल कर्जत असेल नेरळ असेल अशा विविध ठिकाणी माहिती आपण प्राप्त केली पोलीस स्टेशनची माहिती आहे ऑफिशियली दिलेली माहिती आहे आणि हे असे गुन्हे असलेल्या किती अचून जे लोक आहेत त्याच्यामुळे मतदारसंघामध्ये जी गुंडशाही दडपशाही आहे लोकशाही आहे ती सर्व माहिती आहे ती सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे ती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अगितीचं वातावरण आहे तीच परिस्थिती शासकीय अधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे त्यामुळे बदनामी करण्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाही आम्हाला देण्यासाठी जे आहे ते जनतेच्या मनात सगळं आहे दोन महिन्यामध्ये जनता याचा निर्णय घेणार आहे त्याला आटप केलेली असं त्यांना पोलीस स्टेशनचं मला म्हणणं आहे तरी आम्ही आमच्या पक्षातर्फे आम्ही त्यांना कारवाई करून एस त्याचं पत्रक देणार आहे आणि मी देत असताना विरोधी पक्षनेत्यांचा मला सांगाय सगळ्या गोष्टीऐवजी फोन आलेला आहे ते पण ते विरोधी पक्षनेता म्हणून माध्यमातून पत्रक एसपी पी सीपी कडे त्या ठिकाणी तेव्हा तिथूनच आम्ही ही माहिती बाकीची घेतलेली आहे मतदारसंघामध्ये निरळ्या ठिकाणी सर्व बाजारपेठेमध्ये आज घटना घडते किरकोळ वादातून झाली कशातून झाली त्याचा सरांश काय झाला कुठल्या हॉटेलपासून सुरुवात झाली कुठे त्याचा निर्णय गेले याच्यापेक्षा एक माणूस जो मारहाण करतो आणि सन्मान्य आमदार बोलतात ते माझे कार्यकर्ते आणि हा जो कार्यकर्ता तो पगारी कार्यकर्ता आहे यांनी एक वर्ष दीड वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन भाग झाले दोन झाल्यानंतर ज्या प्रशासनावरती हल्ला केला तो हाच कार्यकर्ता आहे मग त्या हस्ते मान्यच करतायत ते स्वत मान्य करतात की हा माझा कार्यकर्ता आहे म्हणून मग हाच कार्य करता बर रस्त्यात त्यावेळेस तेव्हा पण ते हल्ला करतो आज तो निरळ त्या ठिकाणी हल्ला करतो आणि ह्या कार्यकर्तानुसार पगारी कार्य करते तो ऑफिशियली व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर मी पण गणपती दर्शन घेत होतो त्यामुळे मला कनेक्ट होता आला नाही त्यामुळे मला तेव्हाच त्या ठिकाणी लावी ऍक्च्युली बोलायचं होतं पण मला त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे मला त्या टायमाला बोलता आला नाही हा बॉडीगार्ड आहे का कोण आहे तुम्ही तालुक्यातील सगळेच पत्रकार या ठिकाणी आहेत त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे कार्य का पगारी कार्य करता बॉडीगार्ड आहे गेले दहा वर्ष असे या तालुक्यामध्ये किती बॉडीगार्ड पगारी बॉडीगार्ड आहेत आणि किती दहशतकार ते सर्वसामान्य जनतेला माहिती आहे आणि त्याचं उत्तर या दोन महिन्यात जनता देणार आहे ठाकरे गटावरती जेव्हा आरोप केला त्या टायमाला आम्हाला त्याचं उत्तर देणं भाग आहे या दो था था था। दोन अडीच वर्ष त्याच्या आधीच ठाकरे गटावरती त्यांनी कुठलं तरी सांगितलं असतं त्या टायमाला त्याचं उत्तर देण्यात आलं असतं दोन महिन्यांनी या विधानसभेचं इलेक्शन या ठिकाणी आहे सर्वसामान्य जनता ही कर्जत विधानसभेतील प्रत्येक मतदाराला या पाच वर्षाचा प्रत्येक दिवसाचा अनुभव आहे मग तो सर्वसामान्य जनता असेल शेतकरी माणूस असेल कंपनीत काम करणारा आधी कामगार असेल या प्रत्येक माणसाला इथली गुंडशाही दडपशाही ठोकशाही याचा अनुभव आहे त्यामुळे येणार दोन महिन्यात त्याचं ही सर्वसामान्य जनताच त्या ठिकाणी देणार आहे ही गोष्ट तुम्ही पत्रकार म्हणून पण तुम्हाला माहिती आहे की आज भर रस्त्यामध्ये मांडणं होतात बन रस्त्यामध्ये मारामारी होते आणि आग कायद्याचा दा धाग आहे की नाही अशी परिस्थिती यामध्ये आहे पोलीस स्टेशनला कुणाचा त्या ठिकाणी दबाव आहे आज मारामारी झाली दोन तीन दिवसांनी व्हिडिओ व्हायरल होतो तेव्हा त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो दोन तीन दिवसात नाही असं होऊ शकतं का भाग काही तपास केला नाही असा अर्थ होतो एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल होतो आणि निरळ सारख्या शहरामध्ये हे घटना घडते आणि पोलिसांना त्याचा सांग चुवा लागत नाही संशयाची भूमिका आहे त्या घटना वाढतायत तर माझं पोलीस प्रशासनाला पण म्हणणं आहे की कुणाच्या दबावाले काम न करता सर्वसामान्य जनतेचं तुम्ही काम करा आणि प्रत्येक माणूस फक्त त्याच दिवसाची वाट बघतोय आणि त्या दिवशी ज्या दिवशी मतदान असेल तो त्या मतदान रुपयातून त्या गोष्टीचा उत्तर त्या ठिकाणी देणार आहे प्रत्येक माण माणसाच्या मनात म्हणणं की गेल्या अडीच वर्षाच्या काळात त्या मतदारसंघामध्ये कितीतरी गुन्हे झाले त्या दिवशी दोन एक वर्ष आठ महिन्यापूर्वीच मी एक बघितली त्या पत्रिक्षेमध्ये एक भाजपचा कार्यकर्ता ज्यांनी या सगळ्याचं एक तो संरक्षण मागतोय सर्वसामान्य प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात भीती आहे तो कुठल्याही पक्षाचा असेल तर हे कुठेतरी ही गुंडशाही थांबली पाहिजे ही दडपशाही थांबली पाहिजे ही ठोकशाही थांबली पाहिजे की गेल्या दोन वर्षामध्ये या तालुक्यामध्ये या विधानसभेमध्ये किती गुन्हे झाले याचा तपास एकदा करावा म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्ही नक्की कुठल्या कोणाच्या दबावाखाली काम करतायत ते केलेलं आहे पक्षतर्फे जे कारण असते आमचं की त्यांच्या आणणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काय करायचं आहे ते करावं पण त्यांनी जेव्हा ठाकरे गटाची बदनामी करण्यासाठी जे काय ठाकरे गटाने आमची बदनामी केली ती क्लिप व्हायरल करून आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये आम्ही काय शेते शिंदे गट हा तो त्यांचा विषय आहे पण आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आम्हाला अशी बदनामी करण्याचं काही कारण नाही आहे त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की बाबा ही क्लिप ठाकरे गटाने व्हायरल केली आणि मला बदनाम करण्याचा जो काही डाव आखलेला आहे आम्हाला असे डाव बिव काय आखायची गरज नाही आहे आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलेलो ला आहोत थोडक्यात आत एकंदरीत आता असं दिसायला लागलं आहे की आता शिंदे गटाला ठाकरे गटाची भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी ठाकरे गटावर आता आरोप करण्याचा जो काही प्रयत्न चालू केलेला आहे हा धंदा खोटा आहे आम्हाला असल्या तुमचेच कार्यकर्ते आणेमारी करणार आम्ही तुमची बदनामी करणार या असलं आम्हाला ठाकरे था, गटाला काही आवश्यकता नाही पहिल्यांदा त्यांनी ठाकरे गटावर आरोप करताना आमदारांनी एक नक्की डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही ठाकरे गट म्हणून या मतदारसंघाचे आमदार झालेला शिंदे गट म्हणून नाही तर तुम्हाला आता येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत की तुम्ही ठाकरेगड म्हणून निवडून येऊ शकता का गट म्हणून निवडून येऊ शकता येणारे आता एक महिना दोन महिन्याचा कालावधी उरलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला काय गटाला बदनाम करण्याची काय आवश्यकता नाही आम्ही आमच्या ताकदीने आमच्या आम्ही राजकारण करत आहोत जनतेच्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देणार आहोत आमदारांनी सांगितलं त्यांचे त्यांनी जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्याला मारलं आहे सुद्धा माझा कार्यकर्ता आहे आणि मारणारही माझा कार्यकर्ता आहे तर मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा संबंध येतोच कुठून तुम्हाला बदनाम करण्याचा आमदारांचं एकच धोरण असतं खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं आम्ही त्यांना चांगले जाणतो म्हणून आम्ही त्यांना या या मतदारसंघामध्ये जी काही धडपशाही चाललेली आहे असे पगारी गुंड ठेवून की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे